CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शहरातील रहदारी मोकळी करण्यासाठी चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे उतरले रस्त्यावर. जे काम चोपडा नगर परिषदेतील अतिक्रमण विभागाला न जमले ते चोपडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी करून दाखवले. चोपडा शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक, रत्नवती पुलावरील आंबेडकर शॉपिंग सेंटर, हातगाड्यांसह भाजीपाला विक्रेते यांच्यामुळे अतिक्रमण होत असल्यामुळे रहदारीस अडचण येत आहे. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. यामुळे आज चोपडा नगर परिषदेचे अतिक्रमण विभाग व चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्यासह police constable Pankaj Thakur, police constable Atul More, police constable Akshay Suryavanshi यांच्यासह पथकाने रस्त्यावरील सर्व हातगाड्या व रस्त्यावरील अतिक्रमण चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे स्वतः रस्त्यावर उतरून अतिक्रमण धारकांना समज देण्यात आली. रस्त्यावर भाजीपाला विक्रेते व हातगाड्यांमुळे होणारी ट्रॅफिक यामुळे नागरिकांना चालणे मुश्किल झाले होते. यामुळे सर्व रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात आले व छत्रपती शिवाजी महाराज चौक, रत्नवती पूल मोकळे झाले. स्वतः रस्त्यावर उतरून असे रस्ते रोजच मोकळे असायला पाहिजे, कायमस्वरूपी अतिक्रमण मोहीम राबवली पाहिजे व रस्ते मोकळे दिल्यावर नागरिकांनी पोलीस प्रशासनाचं कौतुक होत आहे. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.